समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील दोघांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेल्या चमकदार कामगिरीनं गावाबरोबर तालुक्याचाही नावलौकिक वाढलाय. वाकेश्वर येथील सर्वेश महेश यादव यानं भागलपूर बिहार येथे झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करत धवल यश संपादन केलंय. त्यानं बॅडमिंटनमध्ये आपला जोडीदार ओम गवंडी याच्या साथीनं कर्नाटक येथील जोडीस पराभूत करून स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक पटकावलंय. आता 25 मे रोजी बेंगलोर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्यातून त्याची एकमेव निवड झाली आहे. सर्वेश हा माजी ग्रामपंचायत सदस्य गणपत मारुती यादव यांचा नातू आहे. तो ठाणे येथील श्रीकांत वाड यांच्या बॅडमिंटन अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतो. अखिल भारतीय स्तरावर सध्या त्यानं 5वी रँक प्राप्त केली आहे. त्यानं सन 2013, सन 2017 आणि सन 2019 मध्ये झालेल्या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये महाराष्ट्र चॅम्पियनशिप मिळवली आहे. याशिवाय त्यानं इंडोनेशियाच्या राजा अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलंय, तर नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये त्यानं भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. खेलो इंडिया स्पर्धेमध्ये दैदिप्यमान यश संपादन करून वाकेश्वर गावाबरोबर खटाव तालुका, सातारा जिल्हा तसेच ठाणे शहर आणि राज्याचा नावलौकिक वाढवल्याबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. दुसरीकडे वाकेश्वर येथील सुकन्या कुमारी साईश्वरी भरत फडतरे हिला मुंबई विद्यापीठाची वास्तुविशारद प्राप्त झाली आहे. ती कोपर खैरणे येथील Lokmanya Tilak architect and design स्टडीजमध्ये शिकत होती. कुमारी साईश्वरी ही मुंबईच्या गोकुळ प्रतिष्ठानचे संस्थापक कर सल्लागार अरुण उर्फ भरत शामराव फडतरे आणि डॉक्टर सौ ललिता भरत फडतरे यांची कन्या आहे. तिचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण new horizon public school Airoli, तर उच्च माध्यमिक शिक्षण खालसा कॉलेज माटुंगा येथे झाले. या यशाबद्दल तिचे भांडूप येथील हेमा पार्क सोसायटीचे चेअरमन शंकर चिलाप, सेक्रेटरी प्रमोद सावंत, संचालक विश्वनाथ खामकर, परमेश्वर जाधव, जे के पांडे, सचिन लोखंडे, विजया पाटील, आशालता यादव, ॲडव्होकेट गोरखनाथ सावंत, ॲडव्होकेट कुंडलिक पाचांगणे, CA Santosh Satam, CA Hiten Paurana, CA Mahesh Nalawade, CA Nandkumar Khandewal, CA Pritam Narvekar, advocate SB Mane, doctor Sandeep Sawant, वर्धनगडचे ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र पाचांगणे, माजी सरपंच ब्रह्मदेव मोहिते, निवृत्त मुख्याध्यापक जालिंदर नलवडे आदींसह वाकेश्वर येथील मान्यवर ग्रामस्थ तसेच युनिटी मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी अभिनंदन केलं आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि अंकुश पांडोळे, भागलपूर, मुंबई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.